मंडळी, मला माहिती आहे तुम्हीसुद्धा गाजराचा फक्त एकच पदार्थ म्हणजे गाजराचा हलवा खाऊन कंटाळला आहात, म्हणून आजची रेसिपी खास तुमच्यासाठी घेऊन आली आहे. आज आपण एका छोट्याशा गाजरपासून एवढा मोठा म्हणजे जवळपास अर्धा किलो वजनाचा केक बनवू शकतो. आणि हा जो केक आहे त्याच्यामध्ये अंड्याचा वापर केलेला नाही आहे किंवा ओव्हनचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. आणि विशेष म्हणजे हा जो आजचा केक आहे त्यामध्ये मैदासुद्धा असणार नाही आहे. तर तुम्ही मुलांसाठी हा जो गव्हाच्या पिठाचा कॅरेट केक किंवा गाजर जो केक आहे तो नक्कीच बनवू शकता. त्यामध्ये ना अंड असणार आहे ना मैदा असणार आहे आणि आपण याला घरच्या कढईमध्ये बेक करणार आहोत. खूप जास्त सॉफ्ट, स्पॉन्जी आणि जाळीदार होतो. चला तर मग सुरुवात करूया. तर हा केक तयार करण्यापूर्वी आपण केक बेक करण्यासाठी हे जे मोल्ड आहे किंवा टिन आहे, भांडं आहे, त्याला ग्रीसिंग करून घेऊया. तर मी इथे आज हा 7 इंचाचा केकचा टिन घेतलेला आहे. तुमच्याकडे अशा पद्धतीचा टिन नसेल तर तुम्ही कुठलाही स्टीलचा डबा, टिफिनचा डबासुद्धा याच्यासाठी घेऊ शकता. तर थोडंसं तेल मी याच्या आतून लावून घेते आहे. त्यानंतर आपण आज इथे बटर पेपरचा सुद्धा वापर करणार नाही आहोत, कारण बऱ्याच जणांकडे तो नसतो. तर मग काय करायचं आहे, 1 चमचा तुम्हाला गव्हाचं पीठ याच्यामध्ये अशा पद्धतीने डस्टिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आतमध्ये एक छान अशी पातळ लेअर किंवा मैद्याचा किंवा गव्हाच्या पिठाचा थर बसतो, तेलाला चिकटतो आणि मग आपल्याला बटर पेपर याच्यामध्ये घालायची गरज पडत नाही. उरलेलं गव्हाचं पीठ मी काढून घेतलेलं आहे, फक्त एक पातळ अशी लेअर याच्यामध्ये आता उरलेली आहे. त्यानंतर आता आपण इथे गाजर किसून घेऊया. त्यासाठी मी इथे मध्यम आकाराचं एक छोटंसं गाजर धुवून व्यवस्थितपणे त्याची वरची जी साल आहे ती काढून घेतली आहे आणि जसं आपण हलव्यासाठी गाजर किसून घेतो त्याच पद्धतीने गाजर इथे किसून घेतला आहे. जवळपास अर्धा कप हा गाजराचा किस इथे तयार झालेला आहे. आता आपण केकचं बॅटर बनवायला घेऊया. त्यासाठी मी एका मोठ्या अशा बाउलमध्ये इथे 1/4 कप म्हणजे पाव कप दही घेतलं आहे. त्यानंतर दह्यामध्ये आपण इथे पाव कप तेल घालणार आहोत. सनफ्लॉवर ऑइल इथे वापरलेला आहे. त्यानंतर आपण इथे अर्धा कप घालतोय पिठी साखर आणि व्यवस्थितपणे आपल्याला हे सगळं साहित्य छान ह्याच्यामधल्या गुठळ्या मोडेपर्यंत किंवा छान एक स्मूथ अशी पेस्ट तयार होईपर्यंत मिक्स करून घ्यायचं आहे. आजचा जो केक आहे त्याच्यामध्ये अंड नाही आहे तरीसुद्धा एकदम सॉफ्ट हा केक तयार होतो. आता क्रिसमससुद्धा येतोय किंवा न्यू इयर आहे तर तुम्ही हा जो केक आहे घरच्या घरीच मुलांसाठी तयार करू शकता. आता हे छान मिश्रण आपलं तयार झालं आहे. ह्याच्यावरती आपण एक चाळणी ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये मी 1 कप घालते गव्हाचं पीठ. जर तुम्हाला इथे गव्हाचं पीठ वापरून हा केक नसेल बनवायचा तर इथे 1 कप तुम्ही मैदा वापरू शकता किंवा मग 1 कप बारीक रवासुद्धा वापरू शकता. त्यासोबत मी इथे 1 टीस्पून घातली आहे बेकिंग पावडर आणि त्यासोबतच अर्धा टीस्पून आपण इथे बेकिंग सोडा म्हणजेच खाण्याचा सोडासुद्धा घातलेला आहे. आता हे जे ड्राय इन्ग्रेडियंट्स किंवा कोरडं साहित्य आहे व्यवस्थितपणे आपण चाळून घेऊया आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं म्हणजे 2 ते 3 चमचे दूध याच्यामध्ये घालायचं आहे. तर दूध एकदम जास्त क्वांटिटीमध्ये घालू नका. बऱ्याचदा दूध किंवा पाणी एकदम जास्त क्वांटिटीमध्ये घातलं जातं आणि केकचं बॅटर थोडंसं पातळ होतं, फ्लोई होतं आणि मग आपला जो केक आहे तो व्यवस्थितपणे छान फुगत नाही. बऱ्याचदा आपली तीच तक्रार असते की घरच्या घरी मार्केटसारखा केक कधीच तयार होत नाही. त्यासाठी केकचं बॅटर बनवताना या गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्यानंतर अर्धा टीस्पून मी इथे व्हॅनिलाचा एसेन्स घातलेला आहे आणि जे आपण गाजर किसून घेतलेलं होतं ते सुद्धा याच्यामध्ये घातलेलं आहे. जर तुमच्याकडे व्हॅनिलाचा एसेन्स नसेल तर इथे नाही घातला तरीही चालेल, मस्त गाजराचा फ्लेवर या केकला मिळतो. किंवा मग तुम्ही 1 ते 2 हिरवी वेलचीसुद्धा किंवा कार्डमम पावडर, इलायची पावडरसुद्धा इथे घालू शकता फ्लेवरसाठी. त्यानंतर अजून 2 ते 3 चमचे मी इथे दूध घातलेलं आहे, कारण मिश्रण किंवा केकचं बॅटर मला थोडंसं घट्ट वाटत होतं. तर अशा पद्धतीने आपलं केकचं बॅटर इथे आता तयार झालेलं आहे. यापेक्षा जास्त पातळ किंवा फ्लोई आपलं बॅटर आपल्याला तयार करायचं नाही आहे, कारण खूप जास्त पातळ किंवा खूप जास्त घट्ट जर बॅटर झालं तर केक एकतर घट्ट झालं तर खूप जास्त डेन्स किंवा कडक होतो, हार्ड होतो, सॉफ्ट होत नाही. आणि केकचं बॅटर जर पातळ झालं तर मग केक व्यवस्थितपणे फुगत नाही. या दोन्ही गोष्टी इथे लक्षात ठेवायच्या आहे. आता केकचं बॅटर तयार झालं आहे. आपण ग्रीस केलेल्या टिनमध्ये हे जे सगळं बॅटर आहे ते अशा पद्धतीने ओतून घेऊया. त्यानंतर मुलांसाठी हा स्पेशली केक बनतोय, त्यासाठी मी इथे वरून थोडीशी टुटी फ्रुटी घातलेली आहे, कलरफुल टुटी फ्रुटी. हवं असल्यास तुम्ही इथे काजू बदामाचे तुकडे, कुठलेही ड्रायफ्रूट्स वगैरे घालू शकता. त्यासोबतच मी इथे थोडासा किसून घेतलेला गाजरसुद्धा घातलेला आहे, कारण आपला आजचा केक आहे कॅरेट केक. यानंतर आपण 5 मिनिटांसाठी ही जी कढई आहे ती आधीच गरम करून घेतलेली होती. त्यामध्ये खाली स्टीलची एक जाळी ठेवली आहे, स्टँड ठेवलं आहे आणि काहीच मीठ पाणी काहीच घालायचं नाही आहे. वरती झाकण ठेवून आपल्याला मस्त 35 मिनिटांपर्यंत याला छान लो फ्लेमवरती बेक करून घ्यायचं आहे. कढईऐवजी मंडळी तुम्ही इथे कुकरचासुद्धा वापर करू शकता. कुकरमध्ये सुद्धा छान हा केक असाच बेक होतो. त्यानंतर आपण याच्यामध्ये टूथपिक घालून चेक केलं आहे, छान क्लीन आली आहे. रंगसुद्धा तुम्ही बघू शकता अगदी अप्रतिम आला आहे, मस्त छान बेक झाला आहे आपला केक. अगदी ओव्हनचीच गरज पाहिजे किंवा बेकिंग करण्यासाठी ओव्हन किंवा मायक्रोवेव्हच घरी लागतो असं नाही आहे. घरच्या कढईमध्ये, कुकरमध्ये सुद्धा तुम्ही एकदम मस्त आणि परफेक्ट असा केक बनवू शकता.
त्यानंतर.
तर केक पूर्ण थंड झाल्यानंतर 1 ते 1.5 तासानंतर आपण सुरीच्या साहाय्याने त्याच्या कडा लूज करून एका प्लेटमध्ये उलटा करून घेतला आहे. बटर पेपर नव्हता तरीसुद्धा केक अजिबात चिकटलेला नाही आहे आणि खूप जास्त सॉफ्ट आणि जाळीदार झालेला आहे. इथे एक पीस तुम्हाला कट करून दाखवते, बघू शकता. कापतानाच तुम्हाला कळत असेल की अगदी सॉफ्ट झाला आहे, एकदम कापसा इतका मऊ आपला हा जो केक आहे तो इथे तयार झालेला आहे. आणि आता कॅरेट किंवा गाजराचा सीझन सुरू आहे किंवा मग न्यू इयरसाठी मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी असा हा हेल्दी जो केक आहे तो तुम्ही नक्की बनवू शकता. एकदम सोपी रेसिपी आहे. फुल सगळे मेजरमेंट्स तुम्हाला मी इथे खाली दिलेले आहेत, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेले आहेत. तर रेसिपी नक्की अशीच्या अशी फॉलो करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली. व्हिडिओ जर मनापासून आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी Chavishta Maharashtra आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा जो गाजराचा केक आहे तुम्ही 4 ते 5 दिवस एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून एन्जॉय करू शकता. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. Thanks for watching. Take care. Bye bye.